शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. 24 फेब्रुवारी 2025 रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत हे 2000 रुपये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की हे 2000 रुपये कोणत्या योजनेचे आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल नोटिफिकेशनच्या आयकॉनवर नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे सर्वात आधी पाहायला मिळतील. त्यामुळे सबस्क्राईब करून शेजारील बेल नक्की प्रेस करा. शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र झालेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 19वा हप्ता आहे, हा 19वा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजेपासून वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत पात्र असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा 2000 रुपयांचा जो हप्ता आहे हा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या 19व्या हप्त्याचे पैसे आले आहे की नाही हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. तसेच शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर Marathi Junction या चॅनलवरती नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला सरकारच्या सर्व योजनांबद्दल आणि इतर महत्त्वाची माहिती मिळणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर शेतकरी बांधवांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.